नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसंकल्प मेळावा संपन्न. या शिवसंकल्प मेळाव्यात भाजपचे छत्रपती संभाजीनगरमधील नेते राजू शिंदे आणि त्यांच्यासोबत पाच म माजी नगरसेवक आणि असंख्य पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या हाती शिवबंधन बांधलं. या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर तिखट शब्दात टीका केली. हे थापाड्या सरकार आहे, थापेबाजीचा यांचा एकमेव कार्यक्रम आहे, त्यामुळे या वि सरकारच्या सरकारवर विश्वास ठेवू नका आणि महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या या पक्षाच्या पाठीशी तुम्ही उ उभे राहा असं उपस्थित <clears throat> उपस्थितांना आव्हान केलं. त्यांनी छत्रपती संभाजीनगर <clears throat> नजीकच्या निपाणी या गावात <clears throat> भेट दिली आणि तेथील पीक पाण्याची आणि झालेल्या नुकसानीची पाहणी केली व तेथील शेतकरी बांधवांशी संवाद साधला. <clears throat> इकडं ओबीसी प्रवर्गातून सरसकट मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी <clears throat> Maratha Maratha जनजागृती शांतता यात्रा आज परभणीत दाखल झाली. परभणी शहरातील जवळपास सर्व रस्ते आज या गर्दीमुळं एकदम ठप्प झालेले होते. या येथे मनोज जरांगे पाटील यांनी जमलेल्या लाखो मराठा बांधवांना सांगितलं की सरकार माझा बदना माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी त्याला घाबरत नाही. मी मराठ्यांशी एकनिष्ठ राहणार आणि मराठ्यांचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी कोणाच्याही आमिषाला आणि कोणाच्याही दबावाला घाबरणार घाबरणार नाही, असाही त्यांनी येथे हे दिला. त्याचबरोबर आता आपण <clears throat> तेरा तारखेपर्यंत सगळे सोयरे आणि ओबीसीतून सरसकट मराठा आरक्षण मिळ याच्याबद्दल ठोस निर्णय सरकारनं घेतला नाही तर येत्या विधानसभा विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उमेदवार उभा करणार आणि मग मराठ्यांची ताकद काय आहे हे दाखवून देणार आहे, असं त्यांनी इशारेवजा इशारा सरकारलाही दिला आहे. त्यामुळं आता काय घडतं याकडं सर्वांचं लक्ष राहणार आहे. काल सोलापूरच्या सभेत राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सगळे सोयऱ्यांबाबत सरकारनं निर्णय घेतला असून तो एक एक दोन दिवसात आम्ही जाहीर करू असंही सांगितलं. तर शंभूराजे देसाईंनी उद्या सर्वपक्षीय बैठक मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं बोलावली असून त्यात योग्य तो निर्णय घेऊ असंही सांगितलं आहे. इकडे <clears throat> Manoj जरांगेंच्या सभा चालूच आहेत. त्यांच्या शांतता यात्रा त्यांची शांतता यात्रा पण मराठवाड्यात सुरू आहे. या याच्यात मराठा नेत्यांनी, मराठा आंदोलकांनी आंदोलकांनी किंवा ओबीसी आंदोलकांनी समाजात तेढ वाढील वाढेल अशी वक्तव्य करू नये असं आव्हानही आज शंभूराजे देसाई यांनी केलं. शंभूराजे देसाई हेच गेल्या काही दिवसापूर्वी आंतरवली सराटीत आले होते आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आपलं आमरण उपोषण स्थगित करायला लावलं. त्यामुळं त्यांच्यावर आता जास्त जबाबदारी अस असल्यामुळेच ते आता सामोर सामोपचाराची भूमिका घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बिग बी या शोमधील फॅशन डिझायनर असलेली मूळची भूमची रहिवाशी आणि येरमाळा आजोळ असणारी सोमया पठाण काल जिल्ह्यात आली. तिचा येरमा आजोळी म्हणजे येरमाळा येथे ग्रामस्थातर्फे नागरी सत्कार करण्यात आला आणि जनहित परिवारानेही त्यांच्या कार्यालयात सुमया पठाणचा सत्कार केला आणि तिच्या कार्याचं गौरवही केला. सुमया पठाणीला दादासाहेब फाळके अवॉर्ड पण मिळाला आहे आणि त्या निमित्तानंच येरमाळा ग्रामस्थ आणि जनहित परिवारानं तिचा काल सत्कार केला होता. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.